लेक देते गरीबाल सून करते मोठ्याची, सून करते मोठ्याची उच पायरी जोत्याची. लेक देते गरीबाल सून करते मोठ्याची, बाई बंधवाची माया उच पायरी जोत्याची, पायरी जोत्याची उच पायरी जोत्याची. भाऊ मी करते आई बाप म्हणे नको बेटाय, भाऊ मी करते आई बाप म्हणे नको बेटाय. पैशाची पैसा लोटा दुनियामंदी नाही तोटाय, पैशाची पैसा लोटा दुनियामंदी नाही तोटाय. भाऊ ग करते आई बाप म्हणे नको बाई, भाऊ मी करते आई बाप म्हणे नको बाई. आतच्या भाव जया मान राखयाच्या नाही, आतच्या भाव जया मान राखयाच्या नाही. भाऊ मी करते आई भाव जया केल्या राजी, भाऊ ग करते आई भाव जया केल्या राजी. आसरे काय ठाव बंधू तुई देगले बाजी, मलना नाही ठाव दादा तुमची देगले बाजी. बाशी रे करते सुन पैसा लावते धुनीन, बाशी रे करते सुन पैसा लावते धुनीन. सावळ्या रागो माया करते मालाल धनीन, हरे मालाल धनीन करते मालाल धनीन. चाल भाऊ मी करते आई बाप म्हणे नको बेटा.